चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
हातकलंगले तालुका तलाठी मंडल अधिकारी संघटनेच्या अध्यक्षपदी रुईच्या मंडलाधिकारी जानकी मिराशी व उपाध्यक्षपदी हातकलंगडेचे तलाठी गौरव कनवाडकर यांची बिनविरोध निवड करण्यात आली. आज उपविभागीय इचलकरंजी उपविभागीय तलाठी संघटनेचे मीटिंग हातकलंगले येथील सभागृहामध्ये आयोजित करण्यात आली होती. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी कोल्हापूर जिल्हा तलाठी मंडल अधिकारी संघटनेचे कार्याध्यक्ष सदाशिव निकम यांच्या अध्यक्षतेखाली इचलकरंजी उपविभा उपविभागीय तलाठी मंडळ अधिकारी संघटनेची बैठक आयोजित करण्यात आलेली होती. या बैठकीमध्ये इचलकरंजी उपविभागीय तलाठी मंडल अधिकारी संघटनेचे अध्यक्ष पदासाठी शिरढोण मंडळ अधिकारी मत्स्येंद्र कुंभार यांची एकमताने निवड करण्यात आली. तर हातकलंगले तालुका तलाठी मंडल संघटनेचे अध्यक्षपदी रुईच्या मंडळ अधिकारी जानकी मिराशी यांची तर हातकलंगले गावचे तलाठी गौरव कनवाडकर तर सचिवपदी प्रमोद पाटील यांची एकमताने निवड करण्यात आली. या निवडीच्या वेळी कोल्हापूर जिल्हा तलाठी संघटनेचे खजिनदार किशोर पाटील, संघटक महेश सूर्यवंशी, राजाराम जाधव व नि व निमंत्रक सदस्य अनंत दांडेकर, सुरेश खोत, महेश साळवी, प्रशांत काळे, गणेश आवळे, सुशील कुराडे, आझाद बी मोमीन यांच्यासह हातकलंगले व शिरोळ तालुक्यातील मंडळ अधिकारी व तलाठी उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक कोल्हापूर जिल्हा तलाठी संघटनेचे कार्याध्यक्ष सदाशिव निकम यांनी केले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.